टाळ मृदुंगाच्या गजरात बोराळे परिसर दुमदुमला. आषाढी एकादशीनिमित्त बोराळे गाव आज भक्तिमय झालेलं पाहायला मिळालं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच नूतन माध्यमिक विद्यालयाकडून आषाढवारीचे दिंडीचे नियोजन करण्यात आलं होतं. वारकरी पोशाखात अनेक मुलांनी सहभाग नोंदवला. शाळकरी मुलांच्या लेझिम टाळ मृदुंगाच्या गजरात अख्खा परिसर दुमदुमून निघाला. या सोहळ्यात बालवारकऱ्यांनी, शिक्षकांनी तसेच गावकऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. अशा सोहळ्यांमुळे विद्यार्थ्यांना आपली समृद्ध परंपरा, इतिहास, पारंपरिक सण उत्सव याची माहिती मिळते व हा अमूल्य ठेवा जतन करून ठेवण्याची उर्मी वाढते. पालखी सोहळ्यासाठी सर्व विद्यार्थी तसेच शिक्षकांनी देखील वारकरी पोशाख परिधान केला होता. आनंदाने हातात टाळ, पताका, मृदुंग तसेच हलगीच्या तालावर लेझिम देखील घेत सारा परिसर दणाणून सोडला. या दरम्यान दिंडीत राम, लक्ष्मण व सीतेची वेशभूषा करण्यात आली होती. शंकर पार्वतीबरोबर गणपती देखील दिंडीमध्ये अवतरले होते. मुलींच्या डोक्यावर तुळस, खांद्यावरती माऊलीची पा पताका, पालखी घेत सर्व विद्यार्थ्यांनी आनंदाने पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. यावेळी शाळेच्या शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकऱ्यांनी देखील फुगड्या खेळत मनमुराद आनंद घेतला. माऊली माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकाराम अशा जयघोषाने सर्व परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक व गावभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकादशी आनंदवारी सोहळा पार पडला. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.